नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या एस पी मॅथ अकॅडमीमध्ये सर्वांचे स्वागत. चला तर मित्रो, आज आपण शिकणार आहोत दोन अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा, ते बी सोप्या पद्धतीने. ओके, चला तर मग लक्ष द्या, आपल्याला किती दोन अंकी संख्येचा वर्ग काढायचे. बेटा बघ इकडे, आता इथं आहे आपली सहासष्ट. आपल्याला ह्या सहासष्ट संख्येचा आपल्याला काय काढायचे, वर्ग काढायचे. मग हे वर्ग काढत असताना पहिल्या सुरू तू लक्ष दे बेटा. ह्या बघ, एक अशी एक रेषा टाकतो मी इथं. ओके, ह्या सहाचा वर्ग काढून घे. सहाचा वर्ग किती आहे बेटा इथं? छत्तीस. सहाचा वर्ग किती आहे? छत्तीस. तसंच तू ह्या सहाचा वर्ग काढ, किती निघल? ह्या सहाचा वर्ग बी छत्तीस. हे दोन्ही बी काय करायचं, पहिल्या अंकाचा वर्ग काढायचा इथं लिहायचं, दुसऱ्या अंकाचा वर्ग काढायचा इथं लिहायचं. हे छत्तीस छत्तीस आले. ओके बेटा, मग नंतर काय करशील, इथं ही सहा गुणिले हे सहा गुणिले आणि हे दोन, म्हणजे ह्या संख्येचा ह्या संख्येचा ह्या संख्येचा तिघाचा गुणाकार लिहायचा करायचा. म्हणजे साय साय छत्तीस आणि छत्तीस दोन्ही किती? बहात्तर. साय दोन्ही बारा, बारा सकम बहात्तर. म्हणजे जे बहात्तर जी संख्या येईल तुझा एक हा नंबर सोडून लिहायचा, हा पहिला अंक सोडायचा आणि नंतर इथं हे संख्या टाकायची दुसरी. ह्या पहिला अंक जशाला तसा, तीन आणि दोन किती? पाच, अ सात आणि सहा तेराला तीन, हातच्याला एक, म्हणजे तुझा हा याचा स्क्वेअर निघाला. काय निघाला बेटा? याचा स्क्वेअर निघाला. आहे की नाही सोपं बघ. ओके, कळालं? काय करायचं, पहिल्या संख्येचा वर्ग काढून घ्यायचा, इथं लिहायचं, दुसऱ्याचा वर्ग काढायचा, इथं लिहायचं, आणि इथे किती संख्या आहेत, एक दोन तीन, ह्या तीन संख्याचा गुणाकार लिहून पहिला अंक सोडून इथं मधात दोन अंक लिहायचा आणि नंतर याची बेरीज करायची, म्हणजे हे तुझा काय निघणार आहे, वर्ग निघणार आहे. ओके, कळालं? बघ एक दुसरं गणित. ओके, तर बघ मित्रा, दुसरं तू काढ ब्याऐंशीचा स्क्वेअर. कितीचा? ब्याऐंशीचा स्क्वेअर. बापू पहिल्याचा वर्ग किती आहे? चार, पण एकच अंक निघालाय, तुझा दोन अंक यायला पाहिजेत. जर एक अंकाचा म्हणजे एका अंका संख्याचा जर वर्ग तर दोनचा वर्ग किती आहे बेटा इथं? चार आहे. तर काय कर, याला एक झिरो लावायचा, म्हणजे दोन अंक आले पाहिजेत. मग कसं आठचा वर्ग किती? चौसष्ट, इथं लिहि लिहिलास. ओके, मग आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, बत्तीस इथं लिही आणि पहिला नंबर जशाला तसा खाली, झिरो प्लस दोन म्हणजे दोन, चार आणि तीन सात, सहाला सहा, तुझं चेक कर आन्सर, हे तुझा त्याचा वर्ग निघाला. ओके, सांगत्या वेळेस तुला वाटतंय थोडं किचकट, ज्यावेळेस तुझी प्रॅक्टिस होईल त्यावेळेस एका सेकंदात तू सॉल्व्ह करतोस राजा. तू बघ इकडे, समजलं? समजलं नसेल तर अजून एक एक्झाम्पल घे, नसता हे राहू दे, दुसरं बघ. ह्या बघ इकडे घे छप्पन.
हा छप्पनचा स्क्वेअर काढायचा तुला. ओके, तुला काय कर, अगोदर ह्या सहाचा वर्ग काढ. सहाचा वर्ग किती आहे बेटा? छत्तीस. नंतर ह्या पाचचा वर्ग काढ. पाचचा वर्ग किती आहे? पंचवीस. कारण एक ते दहा पर्यंत सर्वांना वर्ग पाठ असतात. ओके, हे पंचवीस. मग आता सहा पंचतीस ह्या दोघा कोणाचा गुणाकार? पाच गुणिले सहा गुणिले दोन. ओके, सहा पंचे तीस, तीस गुणिले दोन म्हणजे किती आलं तुझं? साठ. ह्या साठला उचलायचं, एक अंक सोडायचा, हे पहिलावाला, आणि इथं लिहायचं पहिला अंक जशाला तसा, तीनला तीन, याची बेरीज करायची. अं, <clears throat> सहा आणि पाच किती? अकरा, हाताला एक म्हणजे तुझे तीन. हा तुझा काय आला बेटा? स्क्वेअर आला. ओके, आणि त्याच संख्येने त्या संख्येला जरी गुणायचं झालं तरी तुला हीच मेथड सोपी जाईल. ओके, कळालं? नाही कळालं तर बघा अजून एखादी एक्झाम्पल. ओके, तर बघ दुसरं एक्झाम्पल घेतो मी. किती? सत्याहत्तर. म्हणजे तुला सत्याहत्तरचा वर्ग काय काढायचे, तर वर्ग काढण्यासाठी तू काय कर बेटा, पहिल्याचा वर्ग काढ, सातचा वर्ग एकोणपन्नास, नंतर हे एकोणपन्नास, मग साती साती एकोणपन्नास आणि एकोणपन्नास गुणिले हे दोन म्हणजे तुझं किती आलं? अठ्ठ्याण्णव. हे अठ्ठ्याण्णव इथं लिही राजा, आणि पहिला अंक जशाला तसा या दोघांची बेरीज कर, आठ आणि चार बाराला दोन, हातच्याला एक, अं, दहा आणि एक एकोणीस, नऊ आणि हातच्याला एक, तुझा इथं बावन्न एकोणतीस, हा तुझा सत्याहत्तरचा काय असणार आहे? वर्ग असणार आहे. काय असणार आहे? वर्ग असणार आहे. मग असे तुला मी दोन चार एक्झाम्पल देतो, मला कमेंट्स बॉक्समध्ये तू त्याचा आन्सर टाकून ह्याच पद्धतीने मला टाकून सॉल्व्ह करून दाखव बेटा. ओके, चल मला अठ्ठ्याऐंशीचा स्क्वेअर हा पहिला एक्झाम्पल, तुला दुसरं देतो मी अठ्ठ्याहत्तरचा स्क्वेअर, आणि तिसरं देतो किती? अठ्ठावन्न. ओके, हे तीन एक्झाम्पल, आणि पाहिजेच झालं तर एक दुसरं एक घे, तुला काढशील कितीचा बाबा? सदोतीसचा. मला हे चार एक्झाम्पल राजा सॉल्व्ह करायचे आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये टाकून तुला याचा रिप्लाय द्यायचं की सर याचं हे आन्सर आहे. ओके, समजलं बेटा? Thank you.